लग्न करण्याच्या आधी फार मोठ्या इच्छा मनात तयार करू नका. असं केल्यानं आणि भविष्यात पूर्ण न झाल्यानं मनस्ताप होतो. त्यामुळं नातं प्रेमळ राहत नाही. आधी जास्त करून पुरुष कमावता असे म्हणून आर्थिक निर्णय जास्त करून पुरुष घेत होते. पण आता स्त्री आणि पुरुष बरोबरीनं पैसे कमवतात, म्हणून घरातील आर्थिक बाबीतील निर्णय दोघांनी मिळून घ्यावे. मी माझे पैसे खर्च करतोय, तुझे नाही, असं म्हणून वाद घालू नये. स्त्री पैसे कमवत जरी नसली तरीही तिला आर्थिक बाबतीत निर्णय घेण्यास प्रवृत्त करावं. सध्या मॉडर्न मुली सासू सासरे सोबत राहणं पसंत करत नाहीत. लग्नानंतर वेगळं राहू असं अनेक मुली आधीच ठरवतात. तुम्ही वेगळे राहत असाल तर निदान काही दिवस तरी सासू सासरे तुमच्याकडं राहू द्या, त्यांनाही बरं वाटेल. यानं नवरा पण खुश होईल की बायको त्याच्या आईवडिलांचा मान ठेवते. तुमच्या दोघात तुलना करू नका. मी जास्त यशस्वी आहे, मी जास्त पैसे कमवते असं कधीच म्हणू नका. तुलना करून तुम्ही तुमच्या पार्टनरला मानसिक ताण देता, यामुळं न्यूनगंडसुद्धा येतो. त्याचबरोबर इतर पुरुष किंवा स्त्री तुमच्यासोबत तुमच्या पतीचा किंवा पत्नीची तुलना करू नका. कितीही राग आला तरी बोलण्यात सौम्यता ठेवा. बाहेर कितीही कठोर असलेला पुरुष घरी नाजूक असतोच, म्हणून रागानं काहीही म्हणणं किंवा खेकसणं, दमदाटी देणं अशा गोष्टी बिलकुल करू नका. पुरुष मंडळींनीही बोलताना मधुरता ठेवा. समोरचा जरी रागात असेल तरीही तुम्ही शांत राहा, यामुळं भांडण होणार नाही. आणि समजा वाद झालाच तर सोबत शांतपणे बसून सोडवा, इतर कुणाला मध्ये आणू नका. तुमचं नवीन लग्न झालेलं असो की लग्नाला थर्टी प्लस झालेली असो, नवरा बायकोनं सोबत क्वालिटी टाईम स्पेंड केला पाहिजे. दिवसातून एकतरी वेळा एकमेकांना द्या. सोबत चहा पीत गप्पा मारा किंवा संध्याकाळी फिरायला जा. एकाच्या हातून काही चूक झाल्यास दुसऱ्यानं त्याला माफ केलं पाहिजे. यानं नातं घट्ट होतं, विश्वास वाढतो आणि ती चूक परत होणार नाही याची पण काळजी घ्या. चूक झाली असेल तर मान्य करायलाही शिका. लॉयल राहा. जर तुम्ही लॉयल राहाल तर समोरचा पण लॉयल राहील. तुमचा विवाह जर अरेंज मॅरेज असेल तर मुलगा किंवा मुलगी पसंत असेल तरच लग्न करण्यास होकार द्या. वडील म्हणतात म्हणून, घरच्यांची इच्छा आहे म्हणून, घरच्यांची इज्जत, मुलाचा पैसा, एकटी मुलगी, प्रॉपर्टी माझी, श्रीमंती पाहून हे लग्न केल्यास भविष्यात खूप पश्चाताप होईल.
नातं टिकवताही येणार नाही आणि तोडताही येणार नाही, नुसतं पोकळ होऊन जाईल. प्रेमविवाह असेल तर आधी याची जाण असू द्या की आधी असणारा प्रियकर प्रेयसी आता नवरा बायको आहात. जबाबदाऱ्या येतात आणि माणसं बदलतात. आधी तू असा नव्हता, तू पूर्ण बदलली अशी मतं मांडून एकमेकांना दुखवू नका. एकमेकांना समजून घ्या. समाजासाठी जरी तुम्ही नवरा बायको असले तरी एकमेकांसाठी मित्रमैत्रीण बनून राहा. पुरुष सहसा मन मोकळं करत नाहीत, पण आवडत्या व्यक्तीसमोर पूर्ण मन मोकळं करतो. वाटलं तर ढसाढसा रडून मन हलकं करून घेतो. पण हे तेव्हाच होतं जेव्हा समोरची व्यक्ती जवळची असेल आणि तुम्हाला तुमच्या सोबतीसाठी तीच व्यक्ती व्हायची आहे. जर नवरा बायको मोकळ्या मनानं बोलू शकणार नाहीत तर आपलेपणा तर दूरच राहिला. काही संकटं आली तर धीर द्या. अनेकदा जीवनात डाऊनफॉल येतात. अशावेळी पार्टनरला सांगा की तुम्ही त्याच्यासोबत आहात. कुठलंही संकट येऊ दे, मी तुझ्यासोबत आहे हा विश्वास द्या. बाकी काही नको.